हाय, नमस्कार. Jadhav Family या यूट्यूब चॅनेलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे सर्व काम माझं आवरलं आहे आणि इथंच गावाकडेच सुवासनी जेवायला बोलवलं आहे मला. मग मी ना तिकडं सगळं काम आवरल्यानंतर जेवणासाठी चाललो आहे. मग आपण सुवासनीचा कार्यक्रम कसा राहतो तो बघूया. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही पण. तर मी ज्यांच्याकडे जेवण करण्यासाठी जाणार आहे त्यांच्या घरास शेजारीच पाट, मोठा एक पाट आहे. तर ह्या पाटाला पाणी पण आहे. पाव आता पावसाळा चालू आहे, त्याच्यामुळं सगळीकडे हिरवं हिरवं असं गार झालेलं आहे. खूप मस्त वातावरण वाटतंय, खूप छान वाटतंय. तर मी आता इथं पोचलेले आहे आणि त्यांचं कुत्रं तिथं बांधलेलं होतं, ते मस्त बसलं होतं दगडावर, पण मला पाहून लगेच उठलं. त्याला माझी ओळख नसल्यामुळे ते माझ्यावर खूप भुंकत होतं. त्याला मी असंच म्हणत होते का अरे माझ्यावर भुंकू नको, मी तुमच्या इथं जेवण करायला आले, तरी तो भुंकतच होता. आणि हे बघा माझ्या मावस जाऊबाई, इथं शेजारी त्यांचं घर आहे, त्या पण आलेले आहे जेवण करायला. तर मी इकडनं जातच होते, त्या पण तिकडनं त्यांच्या घरून येत होत्या. तर इथं दरवाजा लावलेला होता, तर आम्हाला वाटलं इथं कोणीच नाही. तर दरवाजा उघडल्यानंतर सर्वजणी आतमध्येच बसलेले होते. तर त्यांची चालू होती तयारी. कोण ताटं बनवत होतं, कोण भांडे घासत होतं, कोण भजे काढत होते, कारण की काही बायका यायच्या बाकी होते ना, त्यामुळं चालू होती पटपट अशी तयारी त्यांची. त्यानंतर त्यांनी देवांना नैवेद्य वगैरे अगरबत्ती लावून पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर ताटं पण बनवले होते. मग आम्ही जेवण करायला पण बसलो.
रामकृष्ण हरी माऊली.
जेवण झाल्यानंतर त्यांनी सर्वांची ओटी भरली. मग त्यांनी ओटीमध्ये पीस, खोबऱ्याची वाटी, गहू, हळदी कुंकू असे वाण दिले. आमचे जेवण झाल्यानंतर त्या सर्वजणी जेवायला बसल्या. मला पण म्हणत होते परत बसते का जेवायला, म्हटलं अजून पहिलंच जिल्हा नाही तर लगेच कुठं बसू जेवायला. तर सर्व आवरल्यानंतर आम्ही थोडे फोटो पण काढले. आणि हे बघा एवढ्या जणी आम्ही सुवासनी जेवणासाठी आलो होतो. तर असा होता आजचा माझा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. बाय.